हे बघा इथे एकोणीसशे पंच्याण्णव साली आदरणीय सूर्यदादांच्या नावाने वस्ती बसलेली होती पण अतिक्रमित म्हणून या गावाच्या लोकांना उतारे मिळत नव्हते त्यांना लाईट करता कनेक्शन मिळत नव्हतं घरकुलाचा लाभ होत नव्हता पाण्याची योजना येत नव्हती या सगळ्या गोष्टी त्यांच्या अडचण झाल्यामुळे निश्चितपणाने मध्ये त्यांचं काही ठिकाणा नव्हता अशा जवळपास तीन चार वर्षाच्या माझ्या प्रयत्नानंतर आज त्या गावाला उतारे देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये आमच्या गावाचे सरपंच असतील ग्रामपंचायतचे सगळे सदस्य असतील यांनी सहकार्य केलं ग्रामसेवक असतील तहसीलदार प्रांत बी त्याचबरोबर आमचे कलेक्टर यांनी सहकार्य केल्यामुळे आज जवळपास दीडशेच्या वरती लोकांना आम्ही उतारे या ठिकाणी देऊ शकतोय आणि काही दिवसामध्ये आठ दिवसामध्ये पुन्हा आणखी दीडशेच्या वरती उतारे आम्ही या ठिकाणी या लोकांना देतोय जेणेकरून हे देत असताना उतारे मिळताबरोबरच आम्ही त्यांचे घरकुलाचे प्रस्ताव सादर केलेले आहे कारण इथे राहणारे सगळे लोक दलित म्हणजे मिश्रित वस्ती आहे दलित आहे त्याचप्रमाणे एस सी एस टी सगळे प्रकारचे लोक या ठिकाणी राहतात आणि ते घरकुलांपासून वंचित आहे म्हणजे एक सुंदर असं गाव करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला त्या गावाकरता रस्त्याचीही मंजुरी आम्ही प्राप्त केलेली आहे रस्त्याचं कामही सुरू झालेलं आहे त्यामुळे आम्हाला स्वतःला आनंद आहे की अशा लोकांचा आम्ही काम, काम करू शकलो भरपूर जागा आहे पण माझ्या मतदारसंघामध्ये हेच गाव नाही तर आपण जवळपास बावीस गावांमध्ये ही प्रक्रिया सुरू केलेली आहे धरंगाव सुद्धा आता एक नगराचे उतारे आम्ही वाटवतो धरंगावमध्ये सतराशे घरं अशी आहेत की ज्यांच्या नावावर उतारे नाही त्याच्यातून दोनशे नाव उतार्यांची प्रक्रिया आमची पूर्ण झाली आहे त्याचा कार्यक्रम आम्ही गुरुवारी धरणगाव शहरामध्ये घेतो आहे त्याचप्रमाणे त्या टप्प्याटप्प्याने पूर्णचे पूर्ण घरांना त्या ठिकाणी अतिक्रमित जे घरं आहेत त्या सगळ्यांना उतारे देण्याचा शासनाचा जी आर आहे पण त्याची जी प्रोसेस आहे टी एल आरकडनं एस एल आरकडनं ती मोजणी करणे नावावर करण्याकरता बैठका घेणे ग्रामसभेचे ठराव घेणे आणि त्याच्यानंतर ते उतारे त्यांच्या नावावर मिळतात पण बाकीचे लाभ उतारे नसल्यामुळे जे वंचित राहतात हे उतारे मिळल्यामुळे त्याचं स्वतःचं हक्काचं चाह घर होतं त्याला कर्ज काढायचं असेल बँकेत तर तो उतारा दाखवून त्याला बँकेचंही कर्ज मिळू शकतं या लोकांना कर्जही मिळत नव्हतं त्यामुळे बरेच फायदे या लोकांचे यामुळे होणार आहे आणि जळ जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मी सांगितल्याप्रमाणे वीस बावीस गावांची प्रक्रिया पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत राष्ट्रवादी या मतदारसंघामध्ये जे भरत भाऊ आहे त्यांच्या वडिलांचं काम या मतदारसंघामध्ये होतं आणि त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आपण डोळ्यांनीच पाहिलं शंभर दीडशे कार्यकर्त्यांनी एकाच वेळेस या ठिकाणी मदन भाऊ मदन भाऊ यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि वना पाटला म्हणजे त्यांचे वडील जे होते ते नामांकित या ठिकाणी होते तर त्यांनी आमच्यामध्ये प्रवेश केल्यामुळे मलाही एक प्रकारची ताकद पुन्हा कुसुंब्यामध्ये वाढलेली आहे कुसुंबा हे गाव जळगाव शहरात लगत असलेलं गाव दररोज वाढणारं गाव आहे जवळपास सात हजाराच्या वरती मतदान या गावामध्ये आहे त्यामुळे निश्चितपणाने हे गाव आमच्या निवडणुकीमध्ये नंबर एक ला राहील असा आमचा अंदाज आहे हे बघा निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल कोणी त्यांच्याकडे जाईल हे तो चलता आहे बाई बस मे तिकीट नाही मिला तर दुसरे बस मे बैठते तसं चालतंय मला जळगाव जिल्हा तर त्यांचं काम आहे जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आणि या बाले किल्ल्यामध्ये सेनापती जे बाले बाले किल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि जळगावचं नाव घ्यायचे त्या बाले किल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत किती जागा लढतात हे मला माहित नाहीये भाऊ जळगाव ग्रामीणचा उमेदवार अद्यापही एवढा उभा था ठरलेला था नाही भाऊ आपण या ठिकाणी बोलला होता हे त्यांच्या पक्षाचा विषय आहे त्यांनी काय करावं काय नाही करावं हा त्यांचा विषय आहे पण मी जे बोललो आहे ते मागच्या काळात सत्य आहे भाऊ एक चर्चा आहे की देवकर शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या त्या शिवसेनेच्या मार्गावर असून जळगाव ग्रामीण मध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहे मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी मला आनंद आहे काही लोक मलाच गद्दार म्हणत होते आता तिकीट के लिए काही लोक पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप ठीक आहे आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे अरे गल्ला होता वापरता आला ते दाढीवाल्या एकनाथ शिंदेने वापरलाय देवेंद्रजींनी वापरला अजितदादाने वापरलाय महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचं महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा एवढे महामंडळ जे समाजाची होती ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत एक मुख्यमंत्री आहे की जो दोन वर्षामध्ये चौदा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला रेकॉर्ड आहे आणि पंधरा वेळेस आठ तारखेला येत आहेत सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे काम करणारे उपमुख्यमंत्री आहे घर घर फिरणारा मुख्यमंत्री आमचा त्यामुळे जलते आहे सब लोक पवारांपासून लांब म्हणतायत म्हणताय मला माहित नाही मला जे माहिती